आज आपण शेगावची फेमस कचोरीची रेसिपी बघणार आहोत. ह्या कचोरीसाठी वेगळा मसाला वापरावा लागतो, तो कसा बनवायचा तेही आपण बघणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कचोरी करण्यासाठी मी 3 वाट्या मैदा एका परातीत घेतलेला आहे. कचोरीचा कोरडा मसाला तयार करण्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेले, 3 चमचे धने घेतलेले, 2 चमचे बडीशेप घेतलेली, 2 चमचे जिरे घेतलेले आणि 2 चमचे तिळाचं कूट घेतलेले, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. कचोरीचा ओला मसाला करण्यासाठी थोडी कोथिंबीर, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 2-4 मिरच्या, अद्रकचा थोडा तुकडा लागणार आहे. आता आपण ह्या मैद्यामध्ये 1 चमचा मीठ चवीनुसार टाकून घेऊ. कचोरी खुसखुशीत होण्यासाठी मी 4 चमचे तेल ह्या मैद्यामध्ये टाकते. हे तेल आपण गरम करून नाही टाकलेलं, हे तेल साधंच टाकलेलं. आता हे आपण आधी पाणी नाही टाकायचं, तेलातच असं मळून घ्यायचं चांगलं. आता हे पीठ चांगलं तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ तिंबून घ्यायचं. हे पीठ तिंबताना कचोरीचं जास्त घट्टही तिंबायचं नाही आणि सैलही नाही, असं मध्यम तिंबून घ्यायचं, मळून घ्यायचं चांगलं. अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ आपण अर्धा तास भिजत ठेवू. आता हे पीठ भिजेपर्यंत आपण कोरडा आणि ओला मसाला तयार करून घेऊ. आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण धने जिरे बडीशेप भाजून घेऊ. आता आपण थोडा 1 चमचा ओवा टाकून घेऊ याच्यात. हे साहित्य बारीक गॅस करून चांगलं भाजून घ्यायचं. शेगावची कचोरी करण्यासाठी अशाच प्रकारे मसाला बनवावा लागतो. आता हे भाजलेले आपण आता थंड करायला 5 मिनिटं ठेवू आणि नंतर मिक्सर वाटा काढून घेऊ. आता मी कोरडा मसाला काढून घेतलेला आहे. थोडासा असा जाडसर ठेवायचा, फार बारीक नाही करायचा. आता आपण कोरडा मसाला तयार करून घेतलेला आहे. आता आपण ओला मसाला करण्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक मिक्सर वाटा काढून घेऊ.
आता आपलं ओलं वाटण तयार झालेलं आहे. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात तेल टाकले 4 चमचे. आता आपण मसाले परतून घेऊ तेल गरम झाल्यावर. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण ओला मसाला टाकून परतून घेऊ. आपल्याला हे बारीक गॅस करूनच सगळं परतून घ्यायचे. ओला मसाला कोरडा मसाला टाकल्यामुळे कचोरीला खूप छान चव येते. आता हे आपला ओला मसाला छान परतला आहे. आता आपण ह्याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेऊ, अर्धा चमचा तिखट टाकून घेऊ. आता आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊ. आता आपण कोरडा मसाला टाकून घेऊ त्याच्यात. आता हे कोरडा आणि ओला मसाला 2-3 मिनिटं परतून घ्यायचा छान. आता आपण चवीसाठी तिळाचं कूट टाकून घेऊ. तिळाचं कूट टाकल्यामुळं कचोरीला छान चव येते, खायला पण कचोरी खूप खमंग लागते तिळाच्या कुटामुळं. आता हे छान परतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात बेसन पीठ टाकून पुन्हा 5 मिनिटं छान परतून घेऊ. असं हा मसाला चांगला मिक्स होण्यासाठी आपण एक सारखं 5 मिनिटं याला हलवत राहायचं, सगळं मिक्स होते. मग हा मसाला परतताना गॅस थोडा बारीकच ठेवायचा, असं मोठा नाही म्हणजे करपत नाही, मोठा केला तर करपत आहे. आता आपण ह्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून घेऊ, जास्त नाही पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, थोडंच टाकायचं. कचोरीचं सारण ह्या पद्धतीने असं आपण तयार करून घेतलेलं आहे. हे सारण आता आपण 10 मिनिटं छान परतून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यात 1 चमचा मीठ टाकून घेऊ.
हा मसाला परतायला आपल्याला 10-15 मिनिटं लागतात. हा मसाला आता आपण थंड होण्यासाठी 10-15 मिनिटं ठेवून देऊ. आपला हा मसाला आता थंड झालेला आहे. आपण आता याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण ह्या मसाल्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. कचोरीसाठी आपल्याला असे छोटे छोटेच गोळे करून घ्यायचे बघा. आता मी ह्या पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत बघा. आता आपले हे पीठ छान भिजलेले आहे. आता आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊ. मी असा गोळा करून घेतलेला. आता याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ आपण. ह्या पुऱ्या असं कडनी पातळ आणि मध्ये थोड्या जाडसर राहू द्यायच्या. आता आपण ह्या पुरीमध्ये सारण भरून घेऊ. आता हे असं आपण सारण भरून घेतले, असं मोदकासारखं करून असं सारण भरून घेतले ह्याच्यात. आता ह्याच्या आपण पातळ लाटून घ्यायचं असं पुऱ्या, असं हलक्या हाताने लाटायचं, सारण मग बाहेर येत नाही हलक्या हाताने लाटल्यावर. आता मी सगळ्या पुऱ्यामध्ये असं सारण भरून लाटून घेते. नंतर आपण सगळ्या कचोऱ्या तळून घेऊ. तेल आता आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण कचोऱ्या तळायला घेऊ. कचोऱ्या करायला आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा, फार मोठा नाही ठेवायचा. कचोरी आपली छान फुगली. कचोरी बारीक गॅसवर तळून घ्यायची, म्हणजे कच्चं राहत नाही मधलं सारण. कचोरी खूपच छान झाली पहा. आता आपण दुसरी कचोरी टाकून घेऊ. कचोरीचा मसाला करण्यासाठीच आपल्याला वेळ लागतो, कचोरी तळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही.
कचोरीला तांबूस कलर आल्यावरच आपली कचोरी तळली म्हणून समजायचं. या कचोरीला तेलही जास्त तळायला लागत नाही आणि तेलकट पण होत नाही. अशा पद्धतीने आपल्या कचोरीला कलर आला म्हणजे कचोरी छान तळली आपली. अशा पद्धतीने मी आता सगळ्या एक एक कचोऱ्या तळून घेते. ही शेगावची कचोरी खायलाच तयार झालेली आहे. खूपच छान व चवदार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने कचोरी नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.